sharad pawar आणि gopinath munde महाराष्ट्राच्या राजकारणातले दोन असे नेते ज्यांच्या संघर्षाचा इतिहास हा राज्यासह देशभरात चर्चेचा विषय राहिलाय. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चार म्हणजे जवळजवळ वीस वर्ष हे महाराष्ट्रातले दोन्ही लोकनेते कोणत्या ना कोणत्या कारणावरून आमने सामने यायचे आणि एकमेकांवर टीकास्त्र डागायचे. मात्र एक गोष्ट आहे ना, महाराष्ट्र राजकारणाबाबत ते म्हणतात ना की इथल्या नेत्यांमध्ये मतभेद असतील पण मनभेद नाही. आणि ही बाब gopinath munde आणि शरद पवारांच्या बाबतीत देखील सत्यात उतरते. ती कशी पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. महाराष्ट्रातले जे नेते दिल्लीच्या राजकारणात सक्रिय होते ते सांगतात की sharad pawar आणि प्रमोद महाजन यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. राष्ट्रीय पातळीवर अनेकदा दोन्ही नेत्यांनी एकमेकांना मदत केली आहे, तसंच सल्ले देखील दिले. तर दुसरीकडे प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंची मैत्री तर सर्वश्रुत आहेच. ही मैत्री दोघांनी नातेसंबंधात देखील बदलली आहे. तसंच महाराष्ट्रात भाजप रुजवण्यात या दोघांचा सिंहाचा वाटा आहे. एकेकाळी महाराष्ट्रात भाजप म्हणजेच मुंडे महाजन असं समीकरण होतं. मात्र दुर्दैवानं तीन मे दोन हजार सहाला प्रमोद महाजनांची त्यांचे बंधू प्रवीण महाजनांनी गोळ्या झाडून हत्या केली आणि मुंडे महाजन जोडी कायमची तुटली. एरवी आपल्या परखड भाषणातून विरोधकांना घाम फोडणारे gopinath munde प्रमोद महाजनांच्या अंत्यविधीवेळी लहान लेकरांसारखे रडताना अनेकांनी पाहिलेत. मित्र गेल्यानंतर गोपीनाथराव एकटे पडल्यासारखे आणि निराश झाले होते. आणि याच दरम्यान पक्षांतर्गत मुंडे विरोधकांना वरचढ होण्याची संधी मिळाली. त्यावेळी पक्षातल्या नितीन गडकरी यांच्या गटानं संघटनेत आपली माणसं पेरायला सुरुवात केली. पुढे गोपीनाथ मुंडेंचे देखील खच्चीकरण सुरू झालं आणि यातून गोपीनाथ मुंडेंनी नाराज होत भाजप सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांचे विलासराव देशमुखांशी जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे ते काँग्रेसमध्ये प्रवेश करतील अशा चर्चा रंगत होत्या. मात्र खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर विलासराव हे मुंडेंच्या काँग्रेस प्रवेशाबाबत सकारात्मक नव्हते. त्यावेळी विलासरावांचं एक विधान चांगलंच गाजलं होतं, मित्र हा शेजारी असला पाहिजे, घरात नाही. पण गोपीनाथराव काँग्रेस प्रवेशाबाबत ठाम होते. दरम्यान त्यांची पंकजा मुंडे, पाशा पटेल आणि आपल्या इतर समर्थक आमदारांना घेऊन काँग्रेस प्रवेशासाठी दिल्ली गाठली. त्यावेळेचं काही पत्रकार सांगतात की जसं प्रमोद महाजन अडचणीच्या वेळी शरद पवारांचा सल्ला घ्यायचे, तसंच गोपीनाथराव देखील दिल्लीत पवारांच्या निवासस्थानी सल्ला घेण्यासाठी गेले आणि त्यावेळी पवारांनी त्यांना भाजप सोडू नका, काँग्रेसमध्ये तुम्हाला काही मिळणार नाही असा सल्ला दिला होता. त्यानंतर तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंहांनी देखील मुंडेंच्या पक्षप्रवेशाला सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. तोपर्यंत भाजपातून देखील त्यांना थांबवण्याचे प्रयत्न सुरू झाले होते आणि शेवटी सुषमा स्वराज ज्या भाजपच्या मोठ्या नेत्या होत्या आणि गोपीनाथराव मुंडेंना भाऊ मानायच्या, त्यांनी गोपीनाथराव मुंडेंसोबत पत्रकार परिषद घेतली आणि भाजप मुंडे मतभेद दूर केले. तर हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आणखी कुठल्या नेत्यांचे किस्से पाहायला आवडतील हे देखील सांगा.